Hello, welcome to Anjali beautician channel. आजचा खास व्हिडिओ आहे आपला स्किनशी रिलेटेड. म्हणजे मला असे कमेंट पण येतात आणि असे पण माझ्या पार्लरमध्ये जे कस्टमर येतात ना ते मला विचारतात का मेकअप केल्यानंतर ग्रे का होतो किंवा चेहऱ्यावर फाउंडेशन का फुटतं किंवा आमचं फाउंडेशन जास्त वेळ राहत नाही चेहऱ्यावर किंवा फाउंडेशन एक साईडला होतो आणि चेहरा वेगळाच दिसतो. तर त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण मी आज सांगणार आहे तुम्हाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं का आपल्या स्किनला काय सूट होतं ते आपण लावलं पाहिजे. आणि जेव्हा आपण मॉइश्चरायझर असू द्या, तुम्हाला लावून पण दाखवते वाटलंच तर. इथं मी एक साईडला तुम्हाला मॉइश्चरायझर लावून दाखवते आणि एक साईडला फाउंडेशन. का जेव्हा आपण हे क्रीम बेस प्रोडक्ट म्हणा किंवा कुठलेही प्रोडक्ट लावतो तर ते स्किनवर व्यवस्थित स्किनमध्ये जातात किंवा प्लेन होतात किंवा मग ते उभरून साईडला पडतात किंवा असं स्किनवरती असे फुटून निघल्यासारखे का वाटतात, त्याचं मी तुम्हाला कारण सांगणार आहे. हे तुमच्या चेहऱ्यावर असं प्लेन आणि एकसारखं म्हणजे आपण ज्याला इव्हन टोन स्किन म्हणतो असं प्लेन दिसतं का तुमच्या चेहऱ्यावर? नाही दिसत. तर त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे का तुमची चेहरा क्लीन नाही आहे किंवा स्किनमधून व्यवस्थित नाही आहे का लाईक आपण कधी, म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगत राहते का तुम्ही क्लीनअप वगैरे करत जा, म्हणजे चेहऱ्यावर जे खीळ वगैरे, जी डस्ट, जी धूळ किंवा जी डेड स्किन आहे ना ती निघून जाईल. कारण फक्त मेकअप चेहऱ्यावर आपल्याला लावायचा आहे आणि तो प्लेन व्यवस्थित इव्हन टोन दिसला पाहिजे किंवा मेकअप चेहऱ्यावर व्यवस्थित बसला पाहिजे, पण त्याच्यासाठी आपली स्किन पण तशी पाहिजे ना का ते सगळे प्रोडक्ट शोषून घेईल किंवा ते सगळं सहन करेल आपली स्किन, तशी आपली स्किन पण पाहिजे ना. तर जर तुमच्या चेहऱ्यावर डाग वगैरे आहेत किंवा चेहऱ्यावर खीळ खूप आहे तर जर नाकावर पण खीळ असली आणि फाउंडेशन असं आपण नाकावर किंवा इथं लावलं ना का त्या म्हणजे फाउंडेशनमधून आपली ती खीळ स्पष्ट दिसतीये पूर्ण आणि तो मग स्किन आहे ना ते फाउंडेशनला किंवा त्याला सूट करून घेत नाही, मग चेहऱ्यावर ते फाउंडेशन फुटल्यासारखं दिसतं. त्याच्यामुळं 3 महिन्यातनं 6 महिन्यातनं कधी पण तुम्हाला जसं जमल तसं तुम्ही क्लीनअप वगैरे किंवा वाफ घेत जा आणि चेहऱ्याची काळजी घेत जा. म्हणजे जेव्हा कधी तयारी करायची असेल किंवा फाउंडेशन वगैरे लावायचं असेल तर ते चेहऱ्यावर फुटल्यासारखं दिसणार नाही. आता मी एकदम सिम्पल तुम्हाला बेस लावून दाखवणार आहे का जर तुमच्या चेहऱ्यावर फाउंडेशन फुटत असेल तर तुम्ही काय केलं पाहिजे ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि चेहरा मी व्यवस्थित क्लीन केलता पण मग आणि ही मी नवीन मशीन आणलेली आहे म्हणून मी स्वतःवर ट्राय करून बघितली, पण छान झाले आहेत कोण. आजचा खास व्हिडिओ बिगनरसाठी किंवा मग ज्या मुलींच्या चेहऱ्यावर फाउंडेशन फुटतं का फाउंडेशन सूट होत नाही त्यांच्यासाठी मी आजचा व्हिडिओ बनवलेला. आता चेहरा मी व्यवस्थित क्लीन केलेला आहे, त्याच्यानंतर मी CTM करून घेणार आहे आणि तो पण व्हिडिओ मी चॅनलवर टाकलेला आहे. CTM म्हणजे काय, तर क्लेन्झिंग झालेलं आहे आपलं, म्हणजे मी चेहरा क्लीन केलेला आहे. आता हे टोनर लावते. त्याच्यानंतर मॉइश्चरायझरचा वापर करून दाखवा. मी तुम्हाला याच्या अगोदर पण सांगितलेलं आहे का तुम्ही प्रोडक्ट कोणचं वापरतात ते मॅटर करत नाही, पण तुम्ही CTM कसं करता किंवा स्किन प्रिपरेशन कसं करता त्याच्यावर डिपेंड आहे का तुमचा मेकअप खूप जास्त वेळ राहील किंवा मग लगेच तुमचा चेहरा किंवा बेस तुमचा ग्रे होईल. आता मी काही तुम्हाला पार्लरमध्ये जरी दाखवते पण खूप हेवी प्रोडक्ट नाही घेतलेले, त्यासाठी तुम्हाला असं वाटलं असेल का पार्लरमध्ये दाखवताय मग खूप चांगलेच फाउंडेशन असतील, तर मी स्विस ब्युटीचे किंवा ते फाउंडेशन नाही घेतलेलं, माझ्याकडे फिटमीचे त्याचे फाउंडेशन आहे. मी एकदम सिम्पल लॅक्मेचं फाउंडेशनवर तुम्हाला मेकअप करून दाखवणार आहे. आणि मेकअप करताना कधी पण CTM जरी तुमच्याकडनं झालं नाही तरी जे तुमचं फेस वॉश असेल किंवा ज्याच्याने तुम्ही चेहरा क्लीन करता त्याच्याने चेहरा स्वच्छ धुवून प्रायमर CTM करता आलं तर CTM करा आणि नाही CTM जमलं तर प्रायमर तर लावायचंच लावायचं आहे. हे माझ्याकडे जेल प्रायमर आहे. आणि मी आता प्रायमर व्यवस्थित चेहऱ्यावर लावून घेतलेलं आहे. ते 1 मिनटं तसंच ठेवलं होतं मी, लगेच एका मागे एक एका मागे एक सगळं लावायचं नाही आहे, स्टेप बाय स्टेप तयारी करायची आहे. आणि हा जसं मी आता तुम्हाला सांगितलं का त्याचं रिझन काय राहतं का तुमच्या चेहऱ्यावर फाउंडेशन फुटतं किंवा बेस प्रॉपरली लागत नाही, तर तुम्ही जर CTM properly केलं नाही आहे, जर तुम्हाला CTMच्या वस्तू नाही आहे तुमच्याकडं किंवा ते नाही झालेलं आहे तरी प्रायमर लावा आणि प्रायमरच्या नंतर हे ॲलोवेरा जेल लावायचं.
मी थोडंसंच घेतलेलं आहे कारण माझी स्किन ड्राय वगैरे नाही आहे किंवा मग फाउंडेशन वगैरे पण फुटणार नाही. तीच ट्रिक तुम्हाला मी दाखवणार आहे आणि तुम्ही या ट्रिकला पार्लर सिक्रेट बेस मेकअप पण म्हणू शकता का पार्लर सिक्रेट आहे हे का नाही का. फाउंडेशन वगैरे फुटत असेल तर तुम्ही काय केलं पाहिजे. हे बघा, आता माझं हे मेन मी सगळ्यात काय केलं आहे, स्किन प्रिपरेशन केली आहे, CTM करून प्रायमर आणि ॲलोवेरा जेल लावून. आता हे 2 मिनटं मी असंच चेहऱ्यावर राहू देणार आहे आणि त्याच्यानंतर मग मी तुम्हाला दाखवणार आहे का काय मिक्स करून लावायचं आहे आणि कसं लावायचं आहे, ज्यामुळे तुमचं फाउंडेशन फुटणार पण नाही आणि तुमचा मेकअप पण ग्रे होणार नाही. बघा, आता 1-1.5 मिनटं व्यवस्थित झालेलं आहे. आता मी तुम्हाला दाखवते का काय करायचं आहे. हे बघा, हे लॅक्मेचं फाउंडेशन आहे, एकदम 100-150 रुपयाला भेटत असेल, त्याच्यामुळे मी चांगल्यातलं फाउंडेशन नाही घेतलं. नाही तर तुम्हाला असं वाटेल का फाउंडेशन इतकं चांगलं वापरताय मग ग्रे वगैरे कसं काय पडेल किंवा फाउंडेशन कसं काय फुटेल, म्हणून मी एकदम साध्यातलं लॅक्मेचं घेतलेलं आहे. आणि असं पण मी रेग्युलर यूजसाठी हेच फाउंडेशन वापरते, मी कुठलंही भारीतलं फाउंडेशन वापरत, म्हणजे हे पण भारीतलंच आहे, पण जसं आपण डे मेकअप किंवा साधं फाउंडेशन म्हणतो ना सिम्पल, तेच वापरते. पण मग तरी पण माझा मेकअप ग्रे होत नाही किंवा फाउंडेशन फुटत पण नाही, कारण मी त्याचं तुम्हाला सांगितलं आहे का त्याच्या अगोदर तुम्हाला काय करणं गरजेचं आहे आणि स्किन प्रिपरेशन आणि ते केल्यानंतर पण स्किनची काळजी कशी घ्यायची आहे. म्हणजे चेहरा आपला एकदम डल आहे, एकदम डेड स्किन आहे, एकदम घाण आहे, फक्त आपल्याला अपेक्षा आहे का आपल्या चेहऱ्यावर मेकअप व्यवस्थित बसेल, तर असं कसं काय होणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला पहिले स्किनची काळजी घ्यावं लागेल. होईल तसं क्लीनअप वगैरे किंवा माझ्या आदरचे पण व्हिडिओ आहेत का तुम्ही फक्त स्क्रबिंग कसं करू शकता किंवा क्लेन्झिंग कसं करू शकता किंवा चेहऱ्याची काळजी कशी करू शकता, का नाही तुम्हाला ब्लीच फेशियल जमते तर तुम्ही घरगुती पण तुम्ही कशी काळजी घेऊ शकता, हे सगळे व्हिडिओज आहेत चॅनलवर, बघा तुम्ही आणि तशी चेहऱ्याची स्किनची काळजी घेत जा. मग काय होतं, आपण ह्या गोष्टीकडे कधी लक्ष देत नाही का स्किनची चेहऱ्याची काळजी कशी घ्यायची, पण मग एखाद्या वेळेस कुठं कार्यक्रमात किंवा फंक्शनला किंवा लग्नाला गेलो का मग सगळ्यांचे चेहरे टवटवीत व्यवस्थित फ्रेश वाटतात. मग आपल्याला असं वाटतं का अरे आपल्या चेहऱ्यावर काहीतरी कमी आहे का आपण काहीतरी करत नाही, काळजी घेत नाही, आणि तेव्हा जास्त मग टेन्शन येतं. आणि असं झालेलं असेल किंवा का हा खरंच आमच्यासोबत असं झालेलं आहे तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तसं तर खूप जणांचे होच रिप्लाय येतील मला. तर चला तर मग सांगते मी तुम्हाला कसं फाउंडेशन लावायचं आहे. हे बघा, फाउंडेशन एकदम थोडंसं घेतलेलं आहे मी हातावर. आणि इथं जी तुम्ही रेग्युलर कॉम्पॅक्ट पावडर वापरता, फाउंडेशन पण कुठलंही वापरत असाल किंवा तुमची कॉम्पॅक्ट पावडर म्हणा, बनाना पावडर, तुम्ही जी पण पावडर वापरताय ती कुठलीही पावडर जी रेग्युलर तुम्ही वापरता ती, ही मी मॅकची वापरते फेअर स्किनसाठी.
आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे. मी साईडला थोडंसं मिक्स केलं आहे कारण ते जास्त स्प्रे झाला असतं मग. हे बघा, इकडं घेतलं होतं तर हे पाणी इथं बरोबर आलेलंच आहे. आता हे व्यवस्थित मी मिक्स करते. हे ओलं केलेलं ब्युटी ब्लेंडर आहे मी. आणि कन्सिलर वगैरे नाही वापरलेलं आहे मी, कारण आपल्याला फक्त फाउंडेशन चेहऱ्यावर का फुटतं किंवा फाउंडेशन लावता येत नाही ते दाखवायचं आहे, म्हणून मी तुम्हाला हे कन्सिलर वगैरे न वापरता डायरेक्ट फाउंडेशन बेस दाखवत आहे. ही ऑलिव्हियाची mekup स्टिक आहे. हे पण एकदम हलकं प्रोडक्ट आहे, म्हणजे 150-1 रुपयाला भेटत असेल. जर तुम्हाला असं वाटत असेल का डार्क सर्कल पिंपलचे स्पॉट कुठं आहेच का ज्यांना हाईड करायचं आहे तर फक्त.
नाही बघा, झाला आपला मेकअप डन. आणि त्याच्यानंतर आपण जी फाउंडेशनमध्ये जी पावडर मिक्स केलेली आहे त्याच्यानेच एक फायनल टचअप द्यायचा आहे. हे बघ पण आणि पावडर लावताना थोडीशी डॅब डॅब करायची आहे, त्याच्यानंतर ती झटकून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर हे, कारण आपण डायरेक्ट काढतो आणि डायरेक्ट लावतो तर जरा जास्त सफेद सफेद चेहरा वाटतो, त्याच्यामुळे ती झटकायची आहे आणि त्याच्यानंतर ती बघा झाला बेस कंप्लीट. आणि जर तुमच्याकडं मेकअप स्प्रे असेल तर तुम्ही यूज करू शकता, नाहीतर हे बघा माझा बेस मेकअप कंप्लीट झालेला आहे. मला आय शॅडो, लायनर, लिपस्टिक लावताना पण तुम्हाला दाखवायचं होतं, पण मध्येच पार्लरमध्ये कस्टमर आले म्हणून तुम्हाला दाखवलं नाही मी. आणि इथं मी वॉटर स्प्रे करते चेहऱ्यावर आणि कॉटननी पुसणार पण आहे, पण तरी बघा माझं फाउंडेशन अजिबात हललेलं नाही आहे आणि पुसलं पण नाही गेलेलं. हे बघा तुम्हाला माझा फायनल लुक कसा वाटला ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल किंवा जरा पण हेल्पफुल वाटला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब पण नक्की करा.